Audio Jungle. Audio Jungle.
या खड्ड्याबद्दल तुमचं काय मत व्यक्त करता?
सरकारनं लवकरात लवकर याची जे मान्यता आहे ते काम करून द्यावं.
कारण मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत परभणी रोडवरील गौरी मारुती मंदिरासमोर फार मोठा खड्डा इथं पडलेला आहे आणि या खड्ड्याकडे प्रशासन, लोकप्रतिनिधी अजून लक्ष झालेलं नाही. या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्यासोबत काही मनसेचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल या खड्ड्याबद्दल साहेब, काय सांगाल?
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष आहे. नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर गौरी मारुती मंदिराजवळ दोन मोठे खड्डे झालेले आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे गुत्तेदार याच्यावर काही लक्ष देत नाहीत आणि ते इंजिनियर पण काही लक्ष देत नाहीत. हे खड्डा 8 दिवसात काय बुजिला तर त्यांना मनसे स्टाईल आमचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या वसमत परभणी रोडवर फार मोठे खड्डे झालेले आहेत आणि या खड्ड्याकडे पाहून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. याकडे मनसे स्टाईलला आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसे कार्यकर्ते दिले आहे. याकडे प्रशासन कितपत लक्ष हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, वसमत, हिंगोली.